मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असंच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे वडूज मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल गटपास झाली आणि सेमीसाठी पात्र ठरली. मित्रांनो, मोरा मायणीचा सम्राट गटपास झालाय. आज 12व्यात पळाला ना?
हो.
आज कुणा संघ पळाला भैया?
डायमंड.
कुठला डायमंड?
पुण्यातला.
पुण्यातला आहे?
हो.
म्हणलं आमचं नियोजन केलंय.
हो.
चांगलं पळालं का आज?
हो.
फायनलला राहिलेला त्या दिवशी.
हो.
हे का ना? शुभेच्छा भैया तुम्हाला.
धन्यवाद.
वासराचो
लक्ष.
लक्ष 13मध्ये गटपास झालाय. आज कुणा संग पळाला लक्ष?
विराट.
हिरा?
विराट, विराट.
विराट. कुठल्या गावचा विराट?
वाईचा.
वायच्या विराट सोबत पळाला. वासराचं फायनल झाले ती का?
नाही, फायनल नाही झालं. पण जाईल त्या मैदानात गट काढलाय, सेमीला कुठेतरी टाकाटाकीत मार खाल्लाय.
होय.
ओपनला दुसऱ्या आदत मध्ये सेमीलाच मार खाल्लाय. कवचित कधीतरी गटाला मार खाल्लाय.
होय. या आठव्यात गटपास झाले ना हो? याचं काय नाव आहे? रामा. आणि ह्या काळ्याचं? टार्झन. होय. आज रामा कुणा संग पळाला?
रामा पळाला युवराज.
युवराज कुठला हो?
भूषणगडचा.
भूषणगडचा युवराज. आणि हो? होय. दोन्ही व्यापलीच ना?
हो, दोन्ही पण आपली.
दोन्ही बी बैलगाड्या गटपास. चालतंय. मित्रांनो, ठाकूर गटपास झालाय. आपण नमस्कार. आज पुष्पासोबत पळाला ना? आपशिंगच्या पुष्पासोबत. हे कुणी केलेलं नियोजन आज?
की अच्युतनं सोन्यानंच केलं होतं.
हां.
काही चांगलं फंड म्हणून घातलं.
हां.
पळाली गाडी चांगली.
अच्युत ड्रायव्हर आज बसलेला गाडी.
हा, 14 पळाली.
बैलाला पहिल्यासारखा कलर आलाय हा?
आलाय, आला. पहिल्यासारखा झालाच बैल.
आहे का नाही? आपल्या दावणीला आला की बैल हाय असा राहतो.
पहिल्या झाला.
शुभेच्छा आबा तुम्हाला. हा बैल 14व्यात गटपास झालाय. बघूया कोणाचा आहे. यासोबत हा पळालाय. हे कुणाची जोड आहे? तुमच्या आहे ती? आज जोडीच पळाली.
हा, घरचंच.
घरची गाडी पळावली. चांगलं नियोजन केलं मग तुम्ही. घरच्या गाड्या कमी पळताना दिसते ते आजकाल, आहे का ना? शुभेच्छा तुम्हाला. काय नाव वासराचं? कुठल्या गावचा? शेतीच आहे का? आज कुणा संघ वासरू पळाला? शिकरा संघ. गटपास झालाय आज. किती वेळात पळाला?
दहाव्यात. हे दहाव्यात.
दहाव्यात का? शिकरा म्हणजे ह्यांचा का?
मादा मोठीवाल्या.
महादा मोठीचा शिकरा.
त्या दिवशी बी हेच पळाले होते ना, 7-12.
वासराचं फायनल झाले का हो?
7-12.
7-12ला झाले ना? किती नंबर केला?
ती नाही, निकाल कॅन्सल केला बघा.
होय. मित्रांनो, घरणिकीचा राजा गटपास झालाय आज. बाबा नमस्कार. आज कुणासोबत पाहिला हो?
खांड कोणचं आहे? आंग्रेवाडी, आंग्रेवाडी.
आंग्रेवाडीचा आहे वासरू.
हा हा, आपण एक नंबर केलेलं.
आता होय, डबल म्हणजे तोच पायरा आज झाला.
हा हा. हा हा, तोच झालाय पायरा आज.
आज अच्युत ड्रायव्हर बसलेला गाडी.
आज आजचो.
गाडी पाहिलेली बघितली
आता आम्ही खाली काय आम्हाला
नाही? नाही, लाईव्हला पोरांनी नाही दाखवलं.
नाही दाखवलं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. इस्लामपूरचा पाखरे गटपास झाला 11व्यात.
हां.
पाखऱ्याचं फायनल झालेलं दिसतंय.
बरंच झालं.
कुठलं झालंय फायनल?
मसाईवाडी विरकरवाडीत राहिला होता.
होय,
17-18 फायनल झाल्यात.
17-18 झाली ती. दुसरा आहे ना आता?
दुसरा.
कुठलं कुठलं झालं 17-18?
आमच्या माळशिरसचा फायनल झाला. नंतर आपल्या हरण्यासोबत पळालेलं कुठं.
झाले ते म्हणजे बरंच फायनल.
हां, बरेच.
होय, सरजा 11त मध्ये गटपास झालाय.
सर्जरी.
कुठल्या गावचा?
दारपुडी करा.
धारपुडीकरांचा सरजा. आज कुणा संग पळालाय?
आज इस्लामपूरच्या पाखराचं.
इस्लामपूरचा पाखऱ्या.
हा.
पहिल्यांदा पाहिलेली की गाडी?
हो, पळाली दहीवडीला.
होय, किती?
हा, 3 नंबर केला.
होय, फायनल किती झालं हो या बैलाचं?
फायनल झालं तसं लय नाही तर आपलं 10-12 आहेत.
10-12 झालं.
हा.
आज डावीने टाकलेला,
हो, नाही, डावीनं उजवीनं दोन्ही खाली पोहत.
दोन्ही खाली पळतो ना. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
नो मामांचा वाशा गटपास झालाय 5व्यामध्ये. वैभव मामाचा. मामा आज वाशा गटपास झाला.
हो, झाला.
आज इकडं पहिलेच मैदान होतं ना हो?
नाही, बैल इकडे असतो कराडा सांभाळायला. आपला आप्पा आहेत, त्यांच्याकडे असतो.
हा होय, आज रॉकी बरं केलेलं नियोजन.
हा. हो, रॉकी बरोबर.
आज चांगलं केलेलं नियोजन. गाडी पळाली चांगली.
चांगली पडली गाडी.
बैलाचं शरीर भरलं तर अजून पळलंय बैल.
नाही, बैल नाही भरत ते, बैल आखूड राहिलाय, पण गतीलय वासराला.
हा, गतीलय आहे.
हा, गतीलय, पैरे होत नाही जरा.
चालतंय, शुभेच्छा मामा.
धन्यवाद.
बुलढाणा एक्सप्रेस बाब्या गटपास झालाय आज. विठ्ठल नानाने गाडी चांगली आणली का हो?
चांगली आणली.
हा, आज पक्षा आणि बाब्या पहिल्यांदाच ही गाडी पाहिली.
हो. हो. हो, पहिल्यांदाच.
गाडीला स्पीड लागले चांगले, नानांनी सांगितलं.
हा, चांगलं लागलं.
बरी पाहिली गाडी आज. आज दुसऱ्याच्या मैदानावर आला. दुसऱ्याच्या मैदानावर पण असतो कधी कधी, आहे ना?
असतो असतो. असतो.
चालतंय. फौजी आहे ती का आता?
नाही, ते गेले.
होय, कोणेगावचा रॉकी गटपास झालाय 5व्यामध्ये.
हा.
आज कुणाबरोबर पाहायला स्वप्नील शेठ?
वाशाबर.
कुठला वशा?
आपल्या वैभव डायव्हर मुळशीचा.
हा,
त्यांनी नवीन खरेदी केल्या मुंड्यातून, त्यांच्याबरोबर पाहिलं.
वैभव मामा.
हो, वैभव मामा मुळशी.
चांगलं नियोजन केले आज तुम्ही.
हो हो
बैलाचं शरीर आता लय मोठं झालं है ना?
हो हो.
मित्रांनो, चौथ्यात गटपास आहे. पिस्टन नाव आहे काय ह्याचं? देवावर.
कुठल्या गावची आहे ती भैया?
हा आंबोड्याचा बैल आहे, संगमल असतो, यांच्याकडे असतो बैल.
होय, त्यांच्याकडे असतो.
हा.
आज ही जोडी पाहिली ना?
हा, आजी जोडी पाहिली.
चांगली जोडी पाहिली आज चौथ्यात गटपास.
चौथ्यात गट पाहिला.
शुभेच्छा तुम्हाला.
हां.
पक्षा गटपास झालाय. 10-10 सरकार. आज पक्षाची आणि बाबाची गाडी पाहिली ना?
आमची इकडे.
तुमची तिकडे आहे ती का?
मागायची त्यांची.
होय, कुठं गेली ती?
बैल घेऊन गेली ती खाली दुसरा.
बैल घेऊन गेली ती. ह्यो आलाय होय. कुठलं गाव रे तुझं? हा, कोळ्याचा आहे होय. हलगी वाजवतोस, काट्या दिसते ते. शाळेत जातोस का नाही? नाही जात म्हणजे गप बसलाय म्हणजे जात नाही.
आपशिंगचा लक्ष कडे.
दुसऱ्यात गटपास झालाय.
हो, दुसऱ्यात गट.
काय नाव आहे त्याचं?
लक्ष.
लक्ष ना?
हा, लक्ष.
आज कुणा संग पळाला हो?
युवराज भर साकुर्डीचा.
कुठला?
साकुर्डीकरांचा युवराज.
साकुर्डीकरांचा युवराज.
युवराज, हा.
पहिल्यांदा पळालेली गाडी?
नाही, पहिल्यांदाच पळले आता.
होय.
हा, एकत्र.
गाडीवर ड्रायव्हर कोण होता?
हे आबाईची वाडी, आबा ड्रायव्हर.
आबा ड्रायव्हर.
हा.
चांगला ड्रायव्हर बसवलेला आज आहे का नाही?
हो, चांगला ड्रायव्हर होतं. हो, चांगला ड्रायव्हर होतं.
हा,
त्यांच्या नियोजनाने त्यांनी बसवलेला पैरवाले.
त्यांचंच नियोजन होतं.
हा, पैरवाले.
चालतंय. नाना नमस्कार. बाब्याची गाडी आणलेली आहे तिसऱ्यात. गाडी आज पक्षाची त्याची चांगली पाहिली का हो? चांगली पाहिली ना गाडी? चालतंय. मित्रांनो, तो फायर आहे ना हो, तो गटपास झालाय आज. पहिल्यातच पळाला.
नाही, पळायला भरपूर ठिकाणी.
हा हा, पहिल्या गटात पळाला आज.
हो, पहिल्या गटात पळाला.
फायनल कुठला झालाय हो त्याचा?
फायनल चोराड झाले.
चोराड्याची दोन फायनल ते लगातार.
लगातार दोन आहे ती. दोन्ही खांदी पळतोय ना?
दोन्ही खांदे पडले.
होय. अजून किती फायनल झाले त्याचं आत्तापर्यंत?
त्याच्या आधी बरे झालेत फायनल.
होय, चालतंय.
चोराडले कोणी सोबत पाहिलं?
हो हो, पहिल्यात गटपास झाला. आज कुणा संग पळाला?
फायर.
बुधकरांचा टेलरचा फायर.
होय, फायर संग पळाला.
हा.
आज हो डावीनं पळालाय का?
हा.
डावीने पळा, गाडी एक नंबर पळली.
होय. फायनल झाले ती का हो ह्याचं?
फायनल भरपूर आदतला भरपूर झाले.
आदतला झाले ते गट पास आहे.
आत्ताशी दुसरा झालाय.
दुसरा आहे.
आत्ताशी दुसरा झाला.
आता दुसरा झाला, एक 2 महिने झाले.
होय, चालतंय. म्हणजे पळाला अजून आता चांगला.
आता इथनं पुढे लागला सोडा चांगला.
रायफल नाव आहे.
हा, रायफल.
विसाव्यात आज कुणा संग पळालाय?
हा, गिरवीचा सोन्या, बोंडा सोन्या.
भोंडा सोन्या. बरं, चांगला पायरा केला तुम्ही आज.
हा. ही घरचीच गाडी असल्यासारखी.
घरची गाडी असल्यासारखे चांगली पाहिली गाडी आज.
हा. चांगली गाडी पाहिली.
आज कुणी केलेलं नियोजन?
आज स्वतः बाहेर ड्रायव्हर.
माझ्या ड्रायव्हरनेच केलेलं.
हा.
होय. त्याचं फायनल किती झालं हो?
फायनल आतापर्यंत 6-7 फायनल झाले.
होय, चांगला पळतोय मग.
हा. चांगला पळतो बैल.